महाभारतातल्या मयसभेबद्दल आपण ऐकलं असेल ना? कुणी म्हणेल की ती त्या काळची गोष्ट, त्याचा आत्ता काय संबंध? त्याचा संबंध आहे, कारण आज आपण पुस्तक दर्पणच्या माध्यमातून मयसभेतच जायचंय, पण आपण होयसळांच्या मयसभेत जायचंय. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे होयसळांच्या मयसभा. लेखक आहेत अद्वैत करजगी. ही पी डी एफ आवृत्ती आहे, म्हणजे असं की याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि ती आपल्याला इंटरनेटवरती फ्रीली अवेलेबल आहे. एकशे अकरा पानांच्या या पुस्तकामध्ये बेलूर आणि हळेबीडू इथल्या होयसळांच्या स्थापत्यकलेच्या वैभवाचा चित्रमय असा आढावा घेतलेला आहे. इंटरनेटवरती जेव्हा हे नाव वाचून मी सर्वप्रथम हे पुस्तक उघडलं तेव्हा तुमच्या मनात जो प्रश्न निर्माण झालाय तीच शंका माझ्याही मनामध्ये उद्भवली होती की हे होयसळा म्हणजे काय, कोण? कदाचित लेखकालाही याची कल्पना असावी, म्हणून सुरुवातीच्या प्रकरणामध्ये त्यांनी याचं शंका निरसन केलेलं आहे. हिरव्या लाटेला पायबंद घालण्याचं काम एतद्देशीय ज्या सत्तांनी केलं त्या सत्तांपैकी होयसळा ही एक शक्तिशाली राजवट होती. तीनशे वर्ष त्यांनी दक्षिण भारतातल्या काही भागावरती राज्य केलं. वेसर शैलीत बांधली गेलेली शेकडो मंदिरं ही त्यांची आणखीन एक ओळख म्हणायला हरकत नाही. लेखक आपल्याला म्हणतात की आपल्या पूर्वजांची अत्यंत नाजूक आणि कल्पनारम्य अशी कलाकुसर जेव्हा आपण बघतो इथे असलेली, तेव्हा आपले डोळे निवतात आणि आपल्या परंपरेची आपल्याला नव्यानेच ओळख होत जाते. याचा प्रत्यय मला आला हे पुस्तक वाचताना, अगदी ही चित्र बघून सुद्धा आला. सांगायचंच राहिलं, हे पुस्तक अत्यंत सुंदर अशा चित्रांनी नटलेलं आहे आणि त्याला सुरेख अशा वर्णनशैलीची जोड मिळाल्यामुळे आपण या बेलूर आणि हळेबीडू इथल्या मंदिरांच्या प्रांगणामध्ये जाऊन पोचतो आणि हरवूनच जातो असं म्हणायला हरकत नाही. होयसळांबद्दल आणि एकंदर तिथल्या ऐतिहासिक राजकीय घडामोडींबद्दल आपल्याला माहिती मिळते. शिवाय मंदिर स्थापत्याविषयीच्या काही तांत्रिक संकल्पना आपल्याला सोप्या भाषेमध्ये लेखकांनी समजावून सांगितल्यात. उदाहरण द्यायचं झालं तर वेसर शैली म्हणजे काय, त्याचं वैशिष्ट्य कोणतं, तर पीठ किंवा जगती म्हणजे परत काय, तर बेस आपण त्याला म्हणू शकतो, पाया, तो अत्यंत उंच असणं आणि त्याच्यावरती मंदिरांची उभारणी असणं. शिवाय त्या सकट मंदिराभोवतीचा जो प्रदक्षिणेचा मार्ग आहे हा सुद्धा जगतीवरतीच असणं, हे त्याचं एक वैशिष्ट्य आहे. शिवाय आणखीन एक वैशिष्ट्य कोणतं, तर जनरली ही मंदिरं ही जलाशयाच्या काठांवरती आपल्याला बांधलेली आढळतात. आणखीन एक उदाहरण सांगते.
कूट म्हणजे कळस. तर वेसर शैलीची जी मंदिरं असतात त्यामध्ये एक ते पाच अशी साधारण कळसांची किंवा शिखरांची आपल्याला संख्या आढळते. या जोडीने त्यांनी वेळोवेळी चित्र दिलेली असल्यामुळे म्हणजे ही संकल्पना स्पष्ट तर होत जातेच आणि आपल्याला वाटायला लागतं की आपण एक प्रेझेंटेशन बघतोय. इथे आपल्याला गुळगुळीत खांबांची रचना दिसते. या खांबांमध्ये आपण आपलं प्रतिबिंब सुद्धा बघू शकतो. शिवाय आपल्या बारा हातांच्या नख्यांनी हिरण्यकश्यपूचं पोट फाडणारा उग्र नरसिंह आपल्याला इथे दिसतो. खरं सांगायचं तर विधभर उंचीचं हे शिल्प आहे, पण त्याच्यामधलं डिटेलिंग ज्याला आपण म्हणतो ना, बारकावे, हे इतके सुंदररित्या चित्रित केलेले आहेत, खरं तर घडवलेले आहेत की ते वाचताना आपण अचंबित होतो. इतकं की हिरण्यकश्यपूच्या पोटातून बाहेर आलेली आतडी दाखवलेली आहेत. हे सगळं भयचकित नजरेने बघणारे दानव आणि त्यांचे दागिने सुद्धा अगदी बारकाईने चित्रित केलेले आहेत. नंतर मंदिराच्या द्वारशाखेवरती कोणती प्रतीकं आहेत, ती तिथे का आहेत याचं वर्णन दिलेलं आहे. त्यापैकी ते एक आहे ललाटबिंब. म्हणजे काय, आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा, पण त्यावरचं जे घडीव कोरीव काम आहे ते इतकं सूक्ष्म आणि सुंदर आहे ना की ते ज्या अज्ञात हातांनी केलेलं आहे ना, मला असं वाटलं की ते जर असते तर त्यांच्या पायावरती मी आपलं ललाट नक्की ठेवलं असतं आणि नमन केलं असतं. मुळात नरसिंह हे होयसळांचं कुलदैवत असल्यामुळे ठिकठिकाणी त्यांचं आपल्याला मूर्तिरूप दर्शन होत जातं आणि त्या प्रत्येक मूर्तीचं स्वरूप वेगळं आहे. त्याचं लेखकांनी इतकं सुंदर वर्णन केलंय ना. पुष्करणी हा शब्द मला नेहमीच खूप रम्य भासतो, काहीतरी आउट ऑफ the world अशी मला जाणीव उगाचच होते हा शब्द वाचल्यानंतर आणि पुष्करणीचं चित्र बघितल्यानंतर. या पुस्तकामध्ये मंदिराभोवतीच्या पुष्करणींचं सुद्धा वर्णन आहे, त्यातले स्थापत्यशास्त्रातले जे बारकावे आहेत ते आपल्या समोर मांडलेले आहेत. शिवाय आपण एकशे आठ खांबांवर तोललेल्या होयसळेश्वराच्या मंदिरामध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आपण वास्तुशास्त्राचा, स्थापत्यकलेचा हा चमत्कार बघून आपण स्तिमित होऊन जातो. आणखीन एक उदाहरण सांगायचं तर वाऱ्याने जणू हेलकावे खात आहे इतकं अचूक आणि सूक्ष्म असं कोरीव काम केलेली जपमाळ आपल्याला तिथे दृष्टीस पडते. आणखीन एक आश्चर्याची गोष्ट माहिती आहे, या मूर्तीच्या मुकुटामध्ये मानवी कवट्यांची नक्षी कोरलेली आहे. किती मोठ्या आहेत या कवट्या, अगदी आपल्या पेरा एवढ्या लहान आहेत बरं का, पण त्याच्यामधलं जे सूक्ष्म काम आहे त्याचा रहस्याचा उलगडा आपल्याला इथे जरी होत नसला तरी हा वास्तुकलेचा चमत्कार बघून आपण आपल्या अज्ञात पूर्वजांपुढे नतमस्तक होऊन जातो. आणखीन एक मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते, ती म्हणजे आपल्या करांगुलीवरती गोवर्धन पेलणारा श्रीकृष्ण, त्याच्या भोवती जमलेले गोपगोपिका, गाई गुरं, या सगळ्या शिल्पाचं वर्णन जे आहे, मुळात ते शिल्प अत्यंत बारकाव्यांसहित घडवलेलं आहे आणि त्याचं वर्णनही लेखकांनी तितकंच वाचनीय असं केलेलं आहे. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. ही अशी सगळी अप्रतिम कलाकुसर आणि त्याचं वर्णन हे सगळं वाचताना, म्हणजे आपण वाचतोय, लेखकांनी ते पाहिलेलं आहे. लेखकांच्या भाषेत सांगायचं झालं तर ते वाचताना सुद्धा आपल्या डोक्यामध्ये आकलनाचे बारीक स्फोट होत राहतात.
अशी मिश्किल शैली आणि त्याचबरोबर आपल्या पूर्वजांची अप्रतिम किंवा अद्वितीय असं आपण म्हणू ही वास्तुकला, ही स्थापत्यकला पाहताना आपल्या मनामध्ये होणारा आनंद, या दोन्ही गोष्टी लेखनशैलीमध्ये त्यांच्या प्रतिबिंबित झालेल्या आपल्याला जाणवत राहतात. नकळत मला तर असं वाटलं की होयसळांकडे जे शिल्पी होते ना हे सगळं कार्य करण्यासाठी, त्यांच्यापैकीच तर लेखक एक नव्हेत पूर्वजन्मी. न पेक्षा या सगळ्या मूर्ती, त्यांचे बारकावे, त्यांच्या कहाण्या हे इतकं सविस्तर त्यांना कसं काय माहिती की या मूर्ती त्यांच्याशी संवाद करीत असाव्यात. जाता जाता शेवटचं प्रकरण अगदी महत्त्वाचं आहे. मंदिरांचं प्रयोजन भारतीय जीवनशैलीमध्ये किंवा समाजामध्ये नेमकं कोणतं होतं ते आपल्याला इथे स्पष्ट करून दिलेलं आहे. याशिवाय या ठिकाणांना भेट देण्यासाठी व्यावहारिक बारकाव्यांसह मार्गदर्शन करून मग ही पुस्तकाची किंवा मयसभेची सफर थांबते. मात्र आपल्या पूर्वजांच्या भव्य अद्वितीय अशा या कलाकौशल्यामध्ये, या मंदिरांच्या प्रांगणामध्ये आपले पाय रेंगाळत राहतात. तेव्हा मंत्रमुग्ध करणाऱ्या मंदिरांच्या भेटीसाठी आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि त्याबद्दलचा आपला अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. आम्ही त्याची वाट बघतोय. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.